नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी रामेश्वर आपल्या भेटीस पुनश्च आलो आहे आणि सांगण्यास खूप छान वाटतंय, आनंद वाटतोय की आपण गेली अनेक दिवसापासून जे जे माझ्या संपर्कात आहेत त्या सर्वांसह जे संध्याकाळी सात वाजता नित्यसेवा करत असतात आणि मार्गदर्शनाप्रमाणे जी काही वाटचाल सुरू आहे ती सर्वांचीच अतिशय छान आहे, सुंदर आहे अशा अपेक्षाच धरतो. परंतु येणारा जो काही काळ आहे दोन हजार सव्वीस, त्या दोन हजार सव्वीसच्या निमित्तानं आपल्या आयुष्यामध्ये जे काही चढउतार होणार असतील ते होऊ नये आणि वेळोवेळी मी या अगोदर कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपणा सर्वांना जे माझ्या संपर्कात असतील अशा सर्वांसह जे संध्याकाळी सात वाजता सेवेला बसतात अशा सर्वच माझ्या मित्रांना मला सांगावंसं वाटतं की आपल्यासाठी मी काही सांगण्याचा प्रयत्न केलेला होता तो वेगवेगळ्या माध्यमातून. अर्थातच पंधरा मिनिटाचं ध्यान हे मुहूर्ताप्रमाणे त्या त्या दिवसाच्या मुहूर्ताप्रमाणे आपल्याला करायला सांगितलं. काही जणांनी ते खूप छान पद्धतीने केलंही. सांगण्याचं तात्पर्य फक्त इतकंच आहे की अशा या अवस्थेमध्ये, अशा या ठिकाणी आपण ही का करतोय, कशासाठी करतोय याचं गुपित जे काही आहे ते मी ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला होता. अर्थातच काही प्रमाणामध्ये जे काही गुपित आहे ते मी सांगण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, हा जो संदेश आहे हा संदेश आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल अशी मी अपेक्षा ठेवतो. कारण या संभाषणातून, या बोलण्यातून आणि आपण जे जे मला ऐकाल त्या त्या सर्वांना मला सांगावंसं वाटतं की आपण ही सेवा करत असताना जो काही आपल्याला आनंद मिळेल तद्वतच आपण जर हा विचार जर आपण इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीही काही सेवा करू शकतील अशा प्रकारचा जो माझा मनात भाव आहे, जो मानस आहे त्या रूपाने मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. पंधरा मिनिटाचं ध्यान तर करतातच, परंतु दत्त जयंतीच्या निमित्ताने म्हणा, त्या त्या अगोदर किंवा त्यानंतर आपणास पुढची स्टेप म्हणून, पुढचं पाऊल म्हणून मी एक सेवा या ठिकाणी सांगण्याचा एक निमित्त मात्र प्रयत्न करणार आहे. जे जे माझ्या संपर्कात होते आहेत आणि राहतील अशा सर्वांना ज्ञात आहे की ज्या काही गुप्त पद्धतीने गुप्त मंत्राच्या माध्यमातून जी काही साधना केली जाते किंवा हवन केलं जातं त्यातून जसं सर्वसामान्यांचं कल्याण होतं तद्वतच काही गुप्त मंत्रही असतात जे गुप्त मंत्र आपल्या नावाप्रमाणे, आपल्या जन्मतारखेनुसार, जन्मराशीनुसार, लग्न राशीनुसार केले जातात आणि ते केलेले जे काही मंत्र जप आहेत ते आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अनुकूल ठरतात आणि आपल्या मनातल्या जे काही इच्छा असतात त्या परिपूर्ण होतात. सांगण्याचं तात्पर्य फक्त इतकंच आहे की जे गुप्त रूपाने मी तुम्हाला नकळतपणाने इतरांना सांगण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ज्या ज्या वेळेमध्ये पंधरा मिनिटाचं ध्यान करायला सांगितलं त्या त्या वेळेत ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली त्या सर्वांना निश्चितपणाने काही ना काहीतरी अपेक्षित लाभ तर झालेलाच आहे, परंतु अधिक लाभ व्हावा आणि येत्या दोन हजार सव्वीसचं स्वागत हे आपल्या आयुष्यामध्ये प्रतिकूलतेकडून अनु अनुकूलतेकडे नकारात्मक ज्या भूमिका आहेत त्या भूमिकेच्या विरुद्ध दिशेने अर्थातच सकारात्मक दृष्टीने ज्या ठिकाणी स्पर्धा असेल ती स्पर्धा ऐवजी गुणवत्ता कशी टिकेल आणि दिसेल याकडे जर आपण सर्वांनी लक्ष दिलं तर निश्चितपणे आपला दोन हजार सव्वीस हा काळ अतिशय प्रशंसनीय, सुखी आणि संपन्न जाईल यात शंका नाही. अर्थातच यासाठी काय करावं लागेल तर दुसरं जे पाऊल आहे त्या पा त्या विचारामध्ये मला जो काही अपेक्षित मार्गदर्शक जे काही आहेत, आपलं नाव, आपली जन्मतारीख मला पाठवावी. आपल्याला एक अनुकूल आपल्या जन्मराशीनुसार लग्न राशीनुसार आपल्याला एक अनुकूल मंत्र दिला जाईल आणि तो मंत्र जप पाच मिनिटं, दहा मिनिट, पंधरा मिनिट तो करायचा असतो. परंतु हे सर्व करत असताना प्रत्येकाच्या जन्मराशीनुसार, लग्न राशीनुसार, त्याच्या जन्मतारखेप्रमाणे, त्याच्या नावाप्रमाणे त्या सर्व गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतील आणि तो मंत्र जेव्हा अनुकूल होईल अशा अनुकूल परिस्थितीमध्ये हा मंत्र तुम्हाला दिला जाईल. मुहूर्त मुहूर्ताप्रमाणे आपल्याला फक्त ही सेवा फक्त रात्री आणि रात्रीच करायची. कोणाच्या जन्मतारखेनुसार, नावाप्रमाणे कोणाला पाच मिनिट येईल, कोणाला दहा मिनिट येईल, परंतु जास्त वेळेचा अपव्यय न करता जे अपेक्षित आपल्या आयुष्यामध्ये जे काही चढ उतार आहेत, सुखदुःख आहेत, त्याला कुठेतरी पूर्ण विराम बसावा, आपल्या आयुष्यामध्ये एक प्रकारचा आनंद निर्माण व्हावा, हा त्यामागचा खरा उद्देश आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला जर काही अपेक्षित असेल, जे जे माझ्या संपर्कात आहेत त्या सर्वांना अपेक्षा आहेच आणि म्हणूनच ते सांगितल्याप्रमाणे पंधरा मिनिटाचं ध्यान हे करत होते. परंतु ध्यान हे का आणि कशासाठी करायचं होतं हे अद्यापपर्यंत न सांगता आज मी ह्या ठिकाणी जे काही सांगण्याचा प्रयत्न केला त्याचा अगोदर पाया मजबूत करण्यासाठी तुम्हाला मी ध्यानाला बसवलं. अर्थातच ध्यानाला बसून झाल्यानंतर आपल्याला जर त्यामध्ये काही बदल वाटत असेल तर तो तो जो काही आपल्या जन्मतारखेनुसार, लग्न राशीनुसार, नावाप्रमाणे जो काही अनुकूल मंत्र आहे तो अनुकूल मंत्र प्राप्त करण्यासाठी त्या मंत्राची फीस म्हणून फक्त शंभर रुपये करण्यात आलेले आहे. आणि ते शंभर रुपये जे आहे ते मी माझ्या स्वतःच्या घर खर्चासाठी न घेता आलेली रक्कम ही गुप्त रूपाने कुठे ना कुठेतरी ती दान करत असतो. अशा प्रकारचं एक मानस या ठिकाणी मी व्यक्त केलेला आहे. ज्या कोणाला हा मंत्र ही ऊर्जा हवी असेल, दोन हजार सव्वीस ज्याला वाटत असेल की अधिक अनुकूल जावं, त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी हा मंत्र घेण्यासाठी, त्याचा लाभ घेण्यासाठी आपलं स्वतःचं नाव, आपला जन्मतारखेचा एक पूर्ण अर्थात जन्मतारीख ही मला कळवावी आणि आपला जो काही मोबाईल नंबर आहे तो देखील कळवावा, की जेणेकरून मी आपल्याला तो अनुकूल मंत्र योग्य मुहूर्तावर देण्याचा माझा मानस राहील, प्रयत्न राहील. आणि तो ही सेवा करत असताना आपण ती किती दिवस सांगितलेली आहे त्याप्रमाणे अखंडपणे जर आपण ती केली तर निश्चितपणाने आपल्याला त्यात आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक प्रगती ही दिसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की ज्या काही गोष्टी सांगण्याचा माझा प्रयत्न असतो त्या आपण खूप मनापासून करत आहात, परंतु ज्यांना काय नेमकं काय करायचं आहे आणि भविष्यात काय अपेक्षित आहे याची जाणीव नसते, त्यांनी फक्त जे दिसेल तेवढं जरी केलं तरी पुरेसं आहे. म्हणून सर्वांनी आपला आपला नावाचा परिचय, जन्मतारीख मला व्यक्तिगत स्वरूपामध्ये किंवा कोणतीही एखादी व्यक्ती प्रमुखपदी ठेवून तिच्या माध्यमातून प्रत्येकी प्रत्येक नावाप्रमाणे प्रत्येकाचं नाव, प्रत्येकाची जन्मतारीख आणि जी प्रत्येक व्यक्तीसाठी शंभर रुपये अशा प्रकारचा हा मंत्र प्रत्येकाला दिला जाईल. तो दिलेला मंत्रजप हा प्रत्येकाने करावा. निश्चित <coughs> निश्चितपणाने खूप मोठे बदल, खूप मोठे काही आध्यात्मिक ज्या काही अपेक्षित फळं आहेत ते आपल्याला निश्चितपणाने मिळेल. आणि आपल्याला जे काही अपेक्षित असतं की बाबा मी इतकी सेवा करतो परंतु अजूनही मला सेवेचं फळ का मिळत नाही, तर त्याचाही सुद्धा आपल्याला या सेवेच्या माध्यमातून निश्चितपणाने एक प्रकारे आनंद आणि लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मित्रांनो, आजच्यासाठी मी फक्त या ठिकाणी एवढंच सांगण्यासाठी आणि हा संदेश देण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलो होतो.
असंच पुन्हा काहीतरी एक नवीन घेऊन मी आपल्यासमोर निश्चितपणाने येईल. वेळेचा अभाव असतो, त्यामुळे मी जास्त बोलू शकत जरी नसलो, परंतु निश्चितपणाने काही ना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न हा माझा असतो, तो करत राहील. किती अडचणी येऊ देत, परंतु जे अपेक्षित हा जन्म आहे तो इतरांसाठी असल्यामुळे फक्त देण्याचाच प्रयत्न करेल. फक्त घेणाऱ्याने फक्त आपली ओंजळ फाटकी ठेवू नये एवढीच फक्त विनंती आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. फार फार आभारी आहोत.